स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रद्द करण्याची मागणी ठाकरे बंधूंनी केली. मतदार यादीतील घोळाचा मुद्दा घेऊन आज पुन्हा Mva नेत्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली. यानंतर Mva नेत्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मतदार नोंदणी बंद करून निवडणूक आयोग लपवाछपवी करत असल्याचा खळबळजनक आरोप Raj thackerayंनी केला. तसंच व्हीव्हीपॅटवर निवडणुका घेण्याची आयोगाची इच्छा नाही, त्यामुळे सर्व पुरावे नष्ट करण्याचा हा डाव असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. त्यामुळे आता निवडणूक आयोग नेमकं काय स्पष्टीकरण देणार हे पाहावं लागेल.
केंद्रीय निवडणूक आयोग आम्हाला सांगते की मतदारांची यादी ही गोपनीय असते. मला असं वाटतं मतदान हे गोपनीय असतं ना, आपण कोणाला मतदान करतोय ही गोष्ट गोपनीय असते, मतदार कसा गोपनीय असेल? जर ऑनलाईन तुम्ही जर समजा सगळ्या याद्या समजा असतात याच्यापूर्वी दाखवल्या गेलेल्या आहेत, तर ती गोष्ट गोपनीय कशी असेल? आणि दुसरी गोष्ट, तिथे सीसीटीव्ही कॅमेरा तुम्ही लावता, जे नंतर तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये डिलीट करता. जर तुम्ही बघू शकता, आम्ही नाही का बघू शकत?
एकशे सतरा वर्ष आणखीन एकशे चोवीस वर्ष असे जर का लंबी उमरवाले मतदार असतील तर मला वाटतं जगातलं सगळ्यात चांगलं वातावरण, हवामान हे आपल्या देशात आहे. कारण इकडे लंबी आयु, दीर्घायुष्य दीर्घायुषी भव म्हणतात ना, तसं झालेलं आहे. थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तरी विश्वास असला पाहिजे, आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का?
निवडणूक झाली त्या दोषासहित झाली. असं असे काही दोष का जे माननीय जयंतरावांनी सांगितलं की वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत. काहींचे नाव वगळले गेले, काहींचे परत परत नावं ते दिसत आहेत, पत्ते चुकीचे आहेत, एका घराच्या नावावर अनेक आहेत.
बारा ऑगस्टला आपण दाखवलं, दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं, आपण म्हणता ती वस्तुस्थिती या याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन. आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा